गोरख इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडतर्फे शिवजयंतीनिमित्त भव्य लाठीकाठी व दांडपट्टा स्पर्धेचे आयोजन. महिलांसाठी शिवशक्ती गर्जना मंचचे आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त गोरख इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड कराड यांच्या वतीने भव्य लाठीकाठी व दांडपट्टा प्रशिक्षण आणि स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या उपक्रमाचा मुख्य उद्देश मन, मनगट व बुद्धी विकसित करणे आणि त्याला चालना देणे हा आहे. कार्यक्रमाचे आयोजक कंपनीचे संस्थापक अक्षय प्रकाश साठे, सहसंस्थापक माधुरी अक्षय साठे आणि गोरख इंडस्ट्रीजच्या टीमने पाच मंदिर ग्राउंड, कोयना वसाहत येथे हे प्रशिक्षण आयोजित केले आहे. 6 ते 15 फेब्रुवारी सायंकाळी 6 ते 8 या वेळेत हे प्रशिक्षण होणार असून पारितोषिक वितरण सोहळा शिवजयंती दिन 19 फेब्रुवारी या दिवशी होणार आहे. महिलांसाठी शिवशक्ती गर्जना मंच या विशेष व्यासपीठाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचे उद्घाटन कोयना वसाहत सरपंच सुवर्णा बळीव, उपसरपंच उमेश कुलकर्णी व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत पार पडले. कंपनीचे संस्थापक अक्षय साठे व लेझिम दांडपट्टा मंडळाचे अध्यक्ष सुरेश साठे यांच्याद्वारे हे प्रशिक्षण दिले जाणार आहे. या उपक्रमास ग्रामपंचायत कोयना वसाहत व चैतन्य बालसंस्कार वर्ग यांचे मोलाचे योगदान लाभणार आहे. याबरोबरच अण्णाभाऊ साठे लेझिम दांडपट्टा मंडळ वाटेगाव यांच्या योगदानातून हे प्रशिक्षण पार पडणार आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.